अ, जय शिवराय दादा, आपलं नाव काय व आपण कुठून आलाय?
महेश एमरे, चौधरवाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके, झाली का पाटील साहेबांची भेट?
धडाडीचे कार्यकर्ते हे चौधरवाडीचे आहेत.
झाली की भेट.
तर अ, तुमच्या काय ठरलं तुमच्या गावकऱ्यांचं, सर्व मराठ्यांचं?
एकोणतीस ऑगस्टला मुंबईला मोठ्या ताकदीने सर्वांनी हजर राहायचं.
ते बोलायचे.
तुमच्या गावात अंदाजे किती मराठे निघतील किंवा किती गाड्या निघतील असं तुम्हाला वाटतंय?
आमच्या गावातून अंदाजे एक दहा गाडी तर.
अ, दुसरे एक मराठा सेवक आहेत. अ, दादा, आपण कुठून आलाय, आपलं नाव काय?
धीरज रणवरे, चौधरवाडी.
ओके, अ, काय सांगाल मराठ्यांना, काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून?
या व्हिडिओच्या माध्यमातून मी जरांगे दादांनी जो आपल्याला शब्द दिलाय, आता नाही तर कधीच नाही. आता हरल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा एकदा पूर्ण ताकदीने उभा राहून जरांगे दादांचा पाठिंबा द्यायचा आहे आणि घरातून प्रत्येक घरातून एक गाडी या हिशोबाने का माणसांनी बाहेर पडायचं मराठा लोकांनी, हेच आपलं नियोजन आहे. आणि आम्ही तेच नियोजन गावकऱ्यांपर्यंत प्रत्येकापर्यंत पोहोचवणार आहे आणि ते जरांगे दादांच्या मागे पूर्ण ताकदीने उभा राहणार आहे. आणि सगळ्या गावकऱ्यांनी आताच मनात निश्चय करून इथनं बाहेर पडतो.
म्हणजे कोंढाणा किल्ला जिंकते वेळेस जसं ठरलं होतं की गडावरून उड्या टाकून मारण्यापेक्षा लढून मारा किंवा यशस्वी व्हा, याप्रमाणे आता या मराठा बांधवांचं ठरलेलं आहे. तर अ, अजून कोणाला बोलायचंय का काय?
हो का हो का हे पोलीस पाटील आहेत.
अ, अध्यक्ष कुठून आलाय तुमचं, आपलं गाव काय?
गाव चौधरवाडी, तालुका फलटण, तंटामुक्ती अध्यक्ष चौधरवाडी.
हा, ओके, अ, काय ठरलंय तुमचं चौधरवाडीकरांचं आता?
आमचं एकोणतीस तारखेला पूर्ण ताकदीनं आता मरो या मरोच्या ल- लढाईनं आम्ही जाणार आहे आता.
हम्म.
आणि गावातून कमसे कम अडीचशे ते तीनशे लोक आमच्या बरोबर येणार आहेत.
काय संदेश द्याल राहिलेल्या मराठा बांधवांना?
सगळ्यांनीच आता ह्यात उतरलं पाहिजे. आता ही आर या पारची लढाई आहे, आता नाही तर परत कधीच नाही.
हम्म. ओके, धन्यवाद. प्रश्न.
आजवर लढलो एक लढा जातो, आजवर लढलो जाते मातीसाठी, एक लढा जातीसाठी. आता इथून पुढे.
ओके, धन्यवाद.